नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV Marathi न्यूजच्या टॉप 9 बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. ची मतदार ची चौका लोकशाही. पुण्यात अनोखी लग्नपत्रिका व्हायरल, तरुणांना मतदानाचे आवाहन. Congress प्रदेशाध्यक्ष nana patole च्या कारचा भीषण अपघात, उभ्या गाडीला भरधाव ट्रकने दिली मागून धडक. धनुष्यबाण देत शिंदेंकडून पंतप्रधान मोदींचं स्वागत. मोदींनी नजर फिरवली तर फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांच्या तोंडातून फेस येईल, एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवर जहरी टीका. Congress रावणाचा वध करण्याचा दिवस जवळ आलाय, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. मुरलीधर मोहोळांचा दणक्यात प्रचार सुरू, तरुणांसाठी रील बनवत तर ज्येष्ठांसाठी घरोघरी दौरे करत आहेत. राज ठाकरेंनी मोदींना पाठिंबा जाहीर करताच वाशिममध्ये महायुतीच्या सभा बॅनरवर राज ठाकरेंचा फोटो झळकला. soniya gandhi मनमोहन सिंहांचे निर्णय बदलायच्या, मंत्री RK सिंह यांचा मोठा गौप्यस्फोट. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त भाविकांनी केली स्वामींच्या मठात गर्दी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.